हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद प्रथम सर्व पत्रकारांचं राष्ट्रवादी भवनमध्ये स्वागत करण्यात येत आहे या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी परवा ज्यावेळेस जिल्हा नियोजनची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आमदारांनी या ठिकाणी एक प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी तालुक्याला निधी मिळणार नाही किंवा अजून काही गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या त्या ठिकाणी हे होत असताना शेवटी प्रत्येकाला लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार असतो पण ते बोलत असताना कुणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजेत किंवा आपण जे शब्द बोलतो ते शब्द जपून वापरले पाहिजेत अशा पद्धतीने आपण प्रत्येकजणच त्या गोष्टी सार्वजनिक जीवनामध्ये पाळत असतो परंतु त्या ठिकाणी आमदारांनी जो शब्द वापरला शेवटी शासनाचा निधी हा कुणाचाही एकट्याचा नसतो तो सर्वांचाच असतो आणि ज्यावेळेस आपण आरोप करत असतो मी आपण कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी खाली तालुक्यामध्ये काम करत असतो शेवटी आमदार साहेब बी या ठिकाणी तालुक्यामध्ये काम करत असताना कुठल्याही दुसऱ्या पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला एक रुपयाचासुद्धा निधी कधी त्यांनी दिलेला नाही आणि अशा पद्धतीने शेवटी आपण कसं वागतोय हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी जो आरोप केला तो चुकीचा आरोप होता आणि त्या शब्दाचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि ह्या गोष्टी सर्वांच्या समोर आल्या पाहिजेत यासाठी ही फेस घेतलेली आहे तरी या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत जाते माझ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि तालुका अध्यक्ष कुतुंबिमार त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माझे आमदार संभाजीराव गुजीर त्याचप्रमाणे सर्वांचेच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर्चं नेतृत्व दिगंब्र शेटी पाडेसर त्याचप्रमाणे महिला अध्यक्ष आमच्या सर्वच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सांगितल्याप्रमाणे आठ दहा दिवसापूर्वी जे ची मीटिंग झाली आणि मध्ये या ठिकाणी जिल्हा नियोजनचा पालकमंत्री या नातेने तालुक्या जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने राज्याचे उपमुख्यमंत्री आदित्यदा पवार यांनी जे निधी सर्व तालुक्यांना वाटप केलं त्याची घोषणा केली त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी दादांना जे उपलब्ध वाटलं त्याप्रमाणे दादांनी प्रत्येक तालुक्याला प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा या ठिकाणी विचार केला आणि अशा पद्धतीने दादांनी या निधीचं वाटप पालकमंत्री या करत असताना पुरंदर तालुका हवेली तालुक्याचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी ज्याप्रमाणे बेताल वक्तव्य केलं आणि अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन या ठिकाणी अजितदादांच्या बाबतीत वक्तव्य केलं त्याचा या तालुक्याचा विधानसभेचा अध्यक्ष या नात्याने व एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो मी या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय काम करत असताना गेले तीस वर्ष झालं मी पाहतोय तर सासवड असेल जेजुरी असेल किंवा तालुक्यातले कुठलेही काम काम करत असताना तालुक्याच्या प्रतिनिधींनी सुद्धा आम्हाला आम्ही पण त्यांच्याबरोबर काम केलं आहे या ठिकाणी नगरपालिकेमध्ये मी पंधरा वर्ष काम करत असताना कुठल्याही प्रकारचा निधी कुणालाही विश्वासात न घेता देतात मग तालुक्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जर अजितदा कुठंतरी थोडंफार प्रमाणात कमी के जास्त केला असेल निधीचे शेवट कार्यकर्ता जपायचा पक्ष चालवायचा म्हटल्यानंतर तेवढं करावं लागतं आणि असं करत असतानाही कुठंतरी वैयक्तिक पार हालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे उपरोधित नाही आहे आणि याचा सर्व या सर्व गोष्टींचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी अशा पद्धतीची वक्तव्य जर परत आली तर त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे परत रस्त्यावरती उतरून या ठिकाणी आम्ही निषेध करू एवढंच या ठिकाणी काम सांगतो तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व सन्माननीय व्यासपीठ पत्रकार मित्रांनो राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अनेक वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी या जिल्ह्यामध्ये विकासामध्ये दडणघडण केली ते आमचे नेते आदरणीय अजितदादा यांच्यावरती काही किरकोळ गोष्टींवरून आपल्या तालुक्यातल्या आमदारांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी धिक्कार करतो निषेध करतो कारण पुरंदर तालुक्यामध्ये हा एक वैचारिक तालुका आहे या तालुक्याने आपली राजकीय पवित्रता कधी सोडलेली नाही अशा तालुक्यामध्ये अशा प्रकारची वक्तव्य करून वेगळं वळण देण्याचं जे काम चालू सुरू झालेलं आहे ते हा काँग्रेस पक्ष कधीही राष्ट्रवादी पक्ष खपून घेणार नाही आणि आमच्या सर्वोच्च नेत्याबद्दल जे शब्द उच्चारले त्याचा तीव्र शब्द पुन्हा एकदा निषेध करतो पण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की एकोणीसशे एकोणीस सालची निवडणूक लक्षात घेतली तर अजितदा उणे उ केला असतं तर आपल्याला एक घटनात्मक आमदारपद मिळालं असतं का याचा त्यांना कधी विचार नाही आला इतक्या लवकर विसरायचं असतं आणि मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये जे त्यांनी क्लिप्समध्ये जे एक दोन नावं घेतलीत त्यांना जिल्ह्यातलं राजकारण समजलेलं तेव्हा अशा पद्धतीनं आमच्या नेत्यांवरती आणि सर्वोच्च नेत्यांवरती अशी जर चिखलफेक फेक केली तर ती कदापि सहन केली जाणार <coughs> नाही <coughs> पत्रकार उपस्थित तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उत्तम बाकुदमाळ माजी आमदार आपण सर्वांचे नेते आदरणीय साहेब पुरंदर अमेरिके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बामंत ते महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा वंदना ताई त्याचप्रमाणे युवकचे अध्यक्ष तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष अमित झेंडे विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संदेश पवार युवती अध्यक्ष समाजिक गुजीर ताई या ठिकाणी उपस्थित असणारे मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती शरदरावजी जापटा खूप उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पत्रकार बंधू आणि भगिनी वर्षा खरं खरंतर सुरुवातीलाच मी काल सोशल मीडियावरती एक क्लिप त्या ठिकाणी ऐकली आणि ते ऐकल्यानंतर मला वाईट वाटलं की पाच वर्षापूर्वी जे अजितदादा आपल्याला सगळ्यांना चांगले वाटत होते अजितदादाच्या माध्यमातून तालुक्याचे विद्यमान आमदार खरंतर अजितदादानी सहकार्य केलं त्यांनी भाषणं केली रात्रीचा दिवस केला कार्यकर्त्यांना सक्त सूचना केल्या आणि त्यामुळे गेल्या वर्षी आपण त्या ठिकाणी परिवर्तन झाल्याचं पाहिलं आणि संजय रावजी जगताप हे त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले त्यामध्ये दादांचा वाटा अतिशय सिंहाचा होता हे पुरंदरमधले जिल्ह्यामधले राज्यामधला कोणताच कार्यकर्ता त्या ठिकाणी नाकारणार नाही आणि म्हणून काल अशा प्रकारचं दादांच्या बद्दलचे विधान केलं गेलं त्या विधानाबद्दलचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुरुवातच मी जाहीर निषेध करतो आणि भविष्य काळामध्ये अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शक्तीस्थान आहे त्या शक्तीस्थानावर हल्ला करण्याचा प्रयत्न कुणीही त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावरती उतरून त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही खरंतर आज मी सुरुवातीला आजी पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीनं मनापासून त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो पुरंदर उपसा जलसिंचन साठी आलेला पैसा असेल जनाई शिरसाई योजनेसाठी आलेला पैसा असेल माझ्या काळामध्ये पुरंदर उपसा जलसिंचन योजना बंद पडल्यानंतर त्या ठिकाणी दिलेले बावन्न कोटी रुपये असतील रस्त्याला आलेला निधी असेल पाजर तलावाला निधी असेल समाज मंदिर असेल गटार असेल या अनेक प्रकारचे निधी त्या ठिकाणी येत असतो आता आपण पाहिलं की लोकसभेच्या आधी सुद्धा पस्तीस कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याला दिलं आणि आजही जवळजवळ पंधरा एक कोटी रुपये त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याला दिलं त्याच्यातली एक आधी यादी आली अजूनही त्या ठिकाणी एक यादी त्या ठिकाणी येते आणि हे सर्व करत असताना हा जो पैसा त्या ठिकाणी आलाय तो पैसा कुठं आला पुरंदरलाच आला ना आज जर गावाची यादी तर तुम्ही सोशल मीडियावरती असेल की वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली यादी पाहिली तर पुरंदर तालुक्यामधल्या ग्रामपंचायतीनच तो पैसा आला त्या त्या ठिकाणच्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या किंवा वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मागणीवरूनच तो पैसा आला आणि आता याच्यापूर्वी सुद्धा पालकमंत्री म्हणून सुरुवातीला अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आजी दादाच पालकमंत्री होते तात्या त्याच्यानंतर आता सुद्धा आपण पाहतो की आता सुद्धा त्या ठिकाणी दादा पालकमंत्री आहेत त्यामुळे याच्यापूर्वी सुद्धा साडेचार पावणे पाच वर्ष आमदार साहेबांनी दिलेल्या पत्रानुसारच दादानी त्या ठिकाणी पैसे टाकले इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या पत्रानुसार दादानी पैसे त्या ठिकाणी टाकले उभ्या महाराष्ट्राला माहितीये की दादा त्या ठिकाणचं राजकारण अशा प्रकारचं कधीच करत नाही पक्ष म्हणून किंवा आज राजकारण करत नाही जो कोणी त्यांच्याकडे येईल त्या सगळ्याची विकास कामं करण्याचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजीदादा दादा त्या ठिकाणी करतात रात्रंदिवस त्यांनी त्या ठिकाणी करतात म्हणून मला एकच त्यानिमित्तानं सांगायचे की आलेला पैसा पुरंदर तालुक्यामध्ये झालाय आवेल तालुक्यात आलाय कार्यकर्त्याच्या मागणीवरून तो आलाय तो कार्यकर्ता कुठल्या का गावाला येणारा पैसा हा पक्ष म्हणून येत नसतो तर तो विकास कामासाठी त्या त्या ठिकाणचं विकास काम पाहून त्या ठिकाणी येत असतो म्हणून मला आमदार साहेबांनाही त्या ठिकाणी सांगायचं आप की आपल्याला निवडून येण्यासाठी ज्या आजीदादांनी मदत केली त्या आजीदादांच्याबद्दलचं बद्दलचं बद्दल आपण रिस्पेक्टच त्या ठिकाणी ठेवला पाहिजे त्यांनी आपल्यावरती जे, त्या आप जे काही उपकार ते त्या इलेक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे धर्म म्हणून त्या ठिकाणी केले आहेत त्याचे आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे इथून पुढच्या काळामध्ये कुणी मग पुणे जिल्ह्यामधला असेल पुरंदर तालुक्यामधला असेल पुणे अजित दादांसारखं आज आज जे काही निर्णय त्यांनी ते घेतले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रतिसाद दादांना त्या ठिकाणी मिळतोय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आमच्या भावना आपल्याला आम्हाला भाऊबीच दिली सर्व सामान्य गोरगरीब अशा प्रकारच्या महिलांना ज्यावेळेस दीड हजार रुपये प्रति महिना त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले तीन हजार रुपये जमा झाले महिला समाधानी आहेत पाच रुपये दुधाला अनुदान मिळालं दूध उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी समाधान आहेत आमच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या महिला आहेत तर महिलांचं उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत होते त्याही त्या ठिकाणी समाधान आहेत ज्या गृहिणी आहेत त्या गृहिणींचं तीन महिन्याचं सिलेंडर त्या ठिकाणी दादांच्यामुळे मोफत त्या ठिकाणी मिळते त्यामुळे त्याही महिला त्या ठिकाणी समाधानी आहेत आणि बऱ्याच वर्षापासून जे रखडलेलं जे कृषी बीज पंप बिलाची जी काही त्या ठिकाणी थकबाकी आहे आणि बाकी आहे ती त्या ठिकाणी माफ केली त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी शेतकरी असतील कामगार असतील विद्यार्थी असतील महिला असतील या सगळ्या किंवा पिंक रिक्षा योजना असेल अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी केल्या आणि म्हणून ह्या योजना ज्या केल्या त्या प्रत्येक तालुक्यातल्या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या गोर गरीब दिन दलित दलित अशा प्रकारच्या लोकांसाठी त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश यावा त्यांची गरिबी काही प्रमाणामध्ये दूर व्हावी या उद्देशानं अर्थसंकल्प मांडत असताना वेलफेअर बजेट दादानी त्या ठिकाणी कल्याणकारी अशा प्रकारचा अर्थसंकल्प मांडलाय आणि ह्या अर्थसंकल्पाचं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेनं त्या ठिकाणी स्वागत केलंय म्हणून अशा प्रकारचं हे महाराष्ट्राचं उमंत नेतृत्व महाराष्ट्राचं प्रशासनावरती कमांड असणारा नेता सम सगळ्या पुरंदर हवेलीसाठीच नाही तर सर्वांसाठी तो रात्रंदिवस काम करतो अशा वेळेस हे नेतृत्व जपलं पाहिजे वाढवलं पाहिजे टिकवलं पाहिजे आधार दिला पाहिजे बळ दिला पाहिजे ताकद दिलं पाहिजे आणि नव्या वेदनं पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेतली गरिबी दूर करण्यासाठी त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचं वातावरण आणण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया इथून पुढच्या काळामध्ये दादांना बळकटी देण्यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत दादा आमची अस्मिता आहेत दादा पक्षाचे अध्यक्ष आहेत दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शक्तीस्थळ आहेत दादा विकासाचा ऊर्जा स्त्रोत आहे त्यामुळे हा ऊर्जा स्त्रोत आम्ही त्या ठिकाणी जीवापाड त्या ठिकाणी जपणार आहोत आणि त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत म्हणून या उन पत्रकार परिषद निमित्तानं मला सर्वांनाच त्या ठिकाणी सांगायचंय भविष्य काळामध्ये दादांच्या विरोधात त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं वक्तव्य करायचा प्रयत्न केला जसं वामन त्यांनी आता त्या ठिकाणी उल्लेख केला बापूंनी केला आमदार साहेबांनी उल्लेख केला आम्ही सगळेच कार्यकर्ते रस्त्यावरती वितरून उतरून त्या गोष्टींचा निषेध करू आणि विरोध करू एवढंच मला त्या निमित्तानं सांगायचंय आणि त्यासाठीच आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यामुळे आलेला पैसा हा पुरंदर आगीच्या जनतेसाठी पुरंदर आगीच्या कार्यकर्त्यांच्या सामान्य माणसाच्या मागणीवरूनच आलेला आहे ही वस्तुस्थिती सर्वांनी लक्षात घ्या माफी मागावी की काय अशी आपण काही मागणी आता आमदारांनी काय करायचं त्याच्याबद्दलचा तो त्यांचा प्रश्न आहे पण त्यांनी जरूर दिलगिरी व्यक्त करावी दहा एवढे पैसे पुरंदरला गेल्या पाच वर्षामध्ये दिले त्यांना सुद्धा सगळ्या प्रकारची मदत केली त्यामुळे त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी पक्षाची काळात आताच सांगितलं की त्याबद्दलच इथून पुढच्या काळामध्ये दादांच्या बद्दल कुणी अशा प्रकारचं इथून पुढच्या काळामध्ये दादांच्या बद्दल कुणी आक्षेपार्ह वक्तव्य कुणी कोणत्याही पक्षाच्या लोकांनी आक्षेपारे वक्तव्य केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावरती उतरेल तुम्ही म्हणताय की आमदारांनी जे आरोप केले ते त्याच्या पद्धतीचा निधी दादांकडून आलेला आहे परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की जी डी पी डी सीची मिटिंग झाली त्यामध्ये तीन ती जे आमदार आहेत म्हणजे अशोक पवार संग्राम तोपटे आणि संजय जिजाप ह्या तिन्ही आमदारांचा निधी हा मिळाला नाही असा त्यांनी उल्लेख केलेला आहे त्यामध्ये तर नेमकं खरंच तसं काही घडलं आहे का अशी डी पी डी सीच्या मिटिंगमध्ये खरंच तालुक्याला आमदारांनी मागणी केलेल्या म्हणजे आमदारांनी जे आरोप केलेत त्यानुसार खरंच तसं घडलेलं आहे डीपीडीसी मध्ये काय घडलंय त्याची कागदपत्र पाहिलं अशा उत्तर देणार मी कार्यकर्ता नाही पहिली गोष्ट मला तुम्हालाही माहितीये की मी शक्यतो आगच बोलणार नाही परंतु इतर तालुक्यात काय झाले ते मला सांगता येणार नाही परंतु पुरंदर तालुक्यामध्ये पैसे आले हे मात्र मी त्या ठिकाणी ठामपणानं सांगू शकतो आता इतर तालुक्यात सुद्धा मला असं वाटतं शिरूर मध्ये सुद्धा पैसे आले तिथले तिथल्या लोकांनी त्या ठिकाणी पाहिले इव्हन मध्ये सुद्धा पैसे आले ते सोशल मीडियावरती आम्ही घेतले आमदार साहेबांचं हे सोशल मीडियावरती पाहिलं की अच्छा अच्छा बापू तुम्हीच त्या ठिकाणी त्यांनी घेतले ते मला वाटते सगळ्याच तालुक्यामध्ये पैसे असणार आहेत पण मी ते वाचलेलं नाही पण अभ्यासलेलं नाही पण जे सोशल मीडियावर पाहिले त्या सोशल मीडियावर एक नक्की त्याने इंडिकेट होते सर्वच तालुक्यांना त्या ठिकाणी पैसे आलेले पुरंदरला आलं का नाही ना अजून काही पैसे कारण काम आता पहिला जे लवकर आले होते ते आधी आधी अजूनही कामाची पुरंदरला पैसे आले देवस्थानला वर्ग आणि ब वर्ग म्हणजे वीर आणि गुळुमशे यासाठी बी निधी आलेला आहे जो जो आठ नऊ कोटीचा निधी आहे आणि आधी हा जिल्हा निवड यांचा पंधरा कोटीचा जवळजवळ वीस पंचवीस कोटीच्या आसपास आपल्याला निधी आहे नाही तो जो आठ कोटीचा निधी तुम्ही म्हणताय दोन गोविंद ज्योतिर्लिंग देवस्थान आणि वीर पण ते तर आहे तर त्या बाबतीत बातम्या प्रसारित झाल्या होत्या त्या बाबतीत सुप्रिया सुळेकडून पण सांगितलं जाते की खासदारांच्या याच्यातून आलाय आमदारांकडून सांगितलं जाते त्या ज्ञानलाय तुम्ही म्हणताय पालकमंत्र्यांनी ज्ञानलाय नेमका निधी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पालकमंत्रीच त्या निधीचं वाटप करतात आता तेच आरोप करतात ना कामाला निधी दिला नाही म्हणजे निधी कोण देतय पालकमंत्री देतात जसं त्यांनी कवर्ग आणि बवर्ग देवस्थान वीर आणि गोळूंचे दिलेला समजा त्यांच्या मागणीनुसार म्हणलं तर मग दिलेलाच आहे ना निधी काय तर प्रत्येक असेल आला तर पालकमंत्र्यामुळे असेल आला असेल पालकमंत्र्यामुळे असेल नाही आम्हाला याच्यामध्ये राजकीय म्हणून नाही परंतु एखादा निधी आला तर ग्रामपंचायत सरपंचाच्या पासून मंत्र्यापर्यंत प्रत्येक जण म्हणू शकतो ना आम्ही आणलं काही लोकशाहीमध्ये तो तीच लोकशाहीचं सौंदर्य आहे ना ओके धन्यवाद थँक्यू